पण आपण सर्वांनी पाहिलं होतं की दोन हजार एकोणीस झाली त्यावेळेस अडीच वर्ष काही आवडता आपल्या सर्वांना आहे त्यामुळे मी आपल्या सर्वांना दोन तीन प्रश्न विचारतो स्वतः प्रत्यक्ष उत्तर तुम्ही आता देणार खाजगीवाले

पक्षात स्वागत करतो पण निवडणुकीसाठी त्यांना उभं करायचे नाही करायचे ते तुम्ही ठरवा ते आम्ही नाही ठरवतो त्याचबरोबर जसं मला सांगितलं की योग्य उमेदवार ठरवायला पाहिजे मी मान्य करतो योग्य उमेदवार तुम्ही ठरवा तुम्हाला एवढं दावा देऊ की आमचा हा स्वयं उमेदवार आहे त्याच्यावर आमचा विश्वास आहे आलोक प्रतिनिधी आहे हा स्थानिक आहे आमचे मुद्दे उपस्थित करणार

मी सांगत नाही पण स्वतः महिला पाहिजे प्रत्येक विधानसभा प्रत्येक तालुकामध्ये त्याच योग्य आपण सभापती पण असेल काय असेल त्याच्यावर प्रत्येक तालुकामध्ये आणि असं काही शिक्षण देत नाही आपल्याला एवढं सांगतो की आज केंद्रात विरोधी पक्षात राज्यात पण विरोधी

कास्ते आंदोलन के समर्थन और एक और साहसपूर्ण फैशन हाईवे के विषय में देता हावता जो सुले दरनापन पर पर पालो के गौरव के लेकर रखता पालो के गौरव के पहले तो दरना उसमें और में पानी अभी मैंने बात के मुद्दे में देखने वाले हैं जब मुझे वापस

त्याच्यामुळे आज राज्य सरकार एकदम दंगल झाला आहे त्यांच्याकडे निधी नाही आहे ही वस्तुस्थिती आहे हे आपण सर्वांना समजून घ्यायला पाहिजे निश्चितपणे येत्या काळात केंद्रातून आला तर निधी राज्य सरकारला निधी भेटेल पीडब्ल्यू डी असते कामाचे पन्नास लोक असेल तीस लोक असेल त्यांना गर्दी भेटणार आणि निश्चितपणे मला त्याला जे रस्ते दुरुस्ती काम आहे ते पण होणार मी स्वतः प्रत्यक्ष पीडब्ल्यू डी

असं सांगतात की त्यांनी एकमेव लोकप्रतिनिधी एवढे योजना आणल्या आहेत मी आपला समज समोर सांगू इच्छितो की डॉक्टर गावे एकमेव लोकप्रतिनिधी आहे ज्यांनी असे योजने म्हणजे सर्व असा भ्रष्टाचार केला आहे ही वस्तुस्थिती आहे आणि असे लोकांना आपल्याला दूर ठेवा लागेल प्रत्येक वेळेस राजकारणासाठी लाभार्थी लोकांची भाडं घेतात गैरवापर करतात त्याच्यावर भ्रष्टाचार करतात टक्केवारी खातात ते टाकले वाले कामासाठी तुम्ही खासदार केला त्यांना या या बाईला त्यासाठी विधानसभा आपण प्रयत्न केले की ते दुसरी खिडकी बनवायला पाहिजे पण तिसरी खिडकी कायमची बनवून पाडायची आहे तर तुम्हाला इथे हे निवडणूक आंबेडकर समोर जावं लागेल असं मी आपल्याला विनंती करतो राजकारणात अनेक विषय घडत असतात तुम्ही पाहत असाल की मी कोणासोबत फोटो काढत असेल काय काढत असेल त्याच्यामध्ये आहे काल रेल्वे होतो भाजपचे पदाधिकारी आले होते त्याच्यामध्ये हे नाही काल तर माझी सध्या फोटो काढलं होतं जनजाती आयोगचे अध्यक्ष आले होते त्याच्यावर माझी अध्यक्ष त्याच्यामध्ये हे नाही की ते आपल्या सोबत येत आहे तर आपण त्यांच्या सोबत आहोत असं समजू नका मी भले पण असा विषय मी भर मोठं टाकतो पण त्यांनी टाकलं पाहतो की लोकांसाठी जेवढ सुविधा देते आपण जेवढं प्रयत्न करू शेवट म्हणत प्रयत्न करू विरोधी म्हणून करू येत्या काळात जिना परिषद सत्ता येईल याची मी अपेक्षा करतो भावना करतो आपण सर्वांनी मेहनत करावी मी तुमच्या सह सोबत आहे तुम्ही मला साध्या ओळख बोलतो आणि धन्यवाद सुंदर मार्गदर्शन